नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. राज्य शासनाने जवळपास नऊशे तीन योजना बंद केलेल्या आहेत. त्या संदर्भात शासनाने जी आर देखील निर्गमित केले आहे. यामध्ये कोणकोणत्या योजना आहेत जे शासनाने बंद केले आहेत संपूर्ण माहिती दिली आहे. मी या सर्व योजना जी आरमध्ये दिलेल्या आहेत ते दाखवणार आहे. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या आणखी माहिती व अपडेट्स तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, शासनामार्फत जो जी आर निर्गमित केलेला आहे याच्यामध्ये विभागातील शासन निधी अंतर्गत तीन वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी बंद व रखडलेल्या योजनांच्या प्रशासकीय मान्यता रद्द करण्याबाबत महाराष्ट्र शासनाने दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी असा जी आर निर्गमित केलेला आहे. याच्यामध्ये पहा काय सांगण्यात आलेलं आहे. कोप बंधारे, पाझर तलाव, साठवण तलाव तसेच दुरुस्तीच्या योजनांना प्रशासकीय मान्यता देण्यात येते. परंतु सदर योजनांपैकी काही योजना हे तीन वर्षापेक्षा जरी जास्त कालावधीसाठी मुख्यतः प्रलंबित भूसंपादन, स्थानिक लोकांचा विरोध, ठेकेदाराच्या असहकार्य तसेच निधीच्या अभावामुळे योजनांचे काम सुरू न झाल्याने क्षेत्रीय स्तरावर सदर योजना प्रलंबित असल्याचे दिसून येते. अशा बंद व रखडलेल्या योजनामुळे संबंधित लेखाशीर्षकाच्या बाधित दायित्वात वाढ दिसून येते. त्यामुळे विभागातील नवीन कामांना प्रशासकीय मान्यता देण्याची व्याप्ती कमी होते व अनेक ठिकाणी शेतकरी सिंचनापासून वंचित राहतात. तसेच लोकप्रतिनिधीच्या मागण्या पूर्ण करणे हे शक्य होत नाही. सदर बाबी विचारात घेऊन शासनाने हे तीन वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी जे बंद राहिलेल्या योजनांच्या प्रशासकीय मान्यता रद्द करणे हे आवश्यक आहे, जेणेकरून विभागाचे दायित्व मर्यादित राहून नवीन आवश्यक योजनांना प्रशासकीय मान्यता देणे हे त्यांना शक्य होईल. तसेच या राज्यात सिंचन क्षेत्र निर्माण करून शेतकऱ्यांचा फायदा देखील होईल. तथापि सदर योजनांचा विभाग स्तरावर आढावा घेऊन त्यानुसार योजनांच्या प्रशासकीय मान्यता रद्द करण्याबाबतच्या सूचना देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या विभागास दिल्या आहेत. त्यानुसार या ज्या तीन वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी बंद व राहिलेल्या योजना आहेत ते रद्द करण्यात देखील शासनाने येथे आता विचाराधीन घेतलेला आहे. जवळपास या योजनामध्ये नऊशे तीन हे योजना याच्यामध्ये सहभाग असणार आहे. तर त्या कोणत्या योजना आहेत त्या आपण पाहणारच आहोत. तक्ता देखील पुढे दिलेला आहे. प्रशासकीय मान्यता रद्द करण्यात आलेल्या योजनांच्या निविदा सक्षम स्तरावरून रद्द करण्याबाबतची कार्यवाही देखील तात्काळात हे केलेलं आहे. म्हणजे आता ही जी योजना आहे तीन वर्षापर्यंत जे राहिलेले आहेत पेंडीत ते सगळे आता तात्काळ रद्द करण्यात देखील येथे सांगितलेलं आहे. प्रस्तुत आदेश प्रशासनिक विभागांना प्रदान करण्यात आलेले आहेत आणि त्यानुसार ते निर्गमित देखील त्यांना दिलेलं आहे. विभागातील शासन निधी अंतर्गत तीन वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी बंद व रखडलेल्या योजनांच्या प्रशासकीय मान्यता रद्द करण्याबाबत शासनाने येथे चार्ट दिलेला आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, जे काम होणार होते शासनामार्फत ते कामाचे नाव या ठिकाणी दिलेलं आहे. कोणत्या तालुक्यामध्ये होणार ते तालुक्याचे नाव आहे, कोणत्या जिल्ह्यातून होणार होते ते जिल्हा आहे आणि या कामकाजासाठी किती आर्थिक अनुदान त्यासाठी उपलब्धता होती ते देखील याची किंमत याच्यामध्ये दाखवलेलं आहे. त्यानंतर ते प्रशासकीय जे कामकाज होते कोणत्या सणामध्ये ते मंजूर झालेले होते तर ते देखील येथे दाखवलेले आहे, कोणत्या दिनांकामध्ये ते काम करून घेण्यात येणार होते. तर संपूर्ण माहिती या चार्टमध्ये दिलेली आहे, तर आपण पाहून घेऊया. संपूर्ण चार्ट मित्रांनो तुम्ही एकदा पाहून घ्या. याच्यामध्ये नऊशे तीन अशा योजना आहेत, ते शासनाने तत्पर बंद केलेल्या आहे. त्याच्यामध्ये पहा, नळवाटे सारपटा बंधारा दुरुस्ती असेल, पाझर बंधारा आहेत, भरपूर योजना आहेत मित्रांनो, ज्या सगळ्या आता शासनाने इथे बंद केलेल्या आहेत. कराड जिल्हा आहे, सातारा जिल्हा आहे, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, याच्यामध्ये भरपूर याच्यामध्ये पाटबंधारे होते, रस्ते दुरुस्ती, गाव तलाव दुरुस्ती होते, पाझर तलाव सिंचन, जे काही अशा योजना आहेत ते सर्व आता येथे शासनाने तत्काळ बंद केलेले आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही स्टॉप करून करून पूर्ण व्हिडिओ हे पाहून घ्या मित्रांनो. याच्यामध्ये आपलं देखील तालुका जिल्हा आहे का आणि आपल्या जिल्ह्यासाठी कोणती योजना जी होती ते शासनाने येथे बंद केलेले आहे. तीन वर्षापर्यंत जे हे होते मित्रांनो पेंडिंग, ते आता तत्काळ बंद केलेले आहे. याच्यानंतर याच्यामध्ये काही सुधारणा करून पुन्हा याच्यामध्ये दुसरा अजून काढण्यात येईल ते शासनामार्फत, त्याचे देखील माहिती याच्यामध्ये देण्यात येईल मित्रांनो. तर अशा प्रकारची जी योजना आहे तुम्ही हे व्हिडिओ स्टॉप करून पाहू शकता. त्याच्यामध्ये पाझर तलाव आहे, दुरुस्ती आहेत, पाट बंधारे देखील आहेत मित्रांनो, गाव तलाव दुरुस्ती करण्याबाबतचे आहेत, त्याची निधी देखील भरपूर प्रमाणात होती मित्रांनो, पण हे काही कारणामुळे हे तीन वर्षापर्यंत पेंडिंगमध्येच होते हे कामकाज. त्यासाठी शासनाने हे तत्काळ हे स्थगित केलेले आहे, म्हणजेच डायरेक्ट बंदच करून टाकलेले आहेत मित्रांनो. हे आता हे कामकाज पूर्ण होणार नाहीत. याच्यामध्ये काही सुधारणा होईल किंवा पुढे होईल किंवा याच्याबाबत देखील शासनाने जे काही महत्त्वाचे याच्यामध्ये नोटीस जरी जारी केलं तर तशा देखील संदर्भामध्ये व्हिडिओ याच्यामध्ये चॅनलवरती तुम्हाला भेटून जाईल. हा जर मित्रांनो तुम्हाला पी डी एफ फाईल असेल तर याची पी डी एफ फाईल मी डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राममध्ये दिलेली आहे. टेलिग्रामला जॉईन करून तुम्ही हे P D F file download करून घेऊ शकता. आपल्या जिल्ह्यात तालुक्यात कोणती आपल्याला योजना आहे याच्यामध्ये शासनामार्फत करून देण्यात येणार होती तर ते तुम्ही सविस्तर पाहू शकता. भरपूर अशा योजना होते मित्रांनो, ते बघा येथे जवळपास नऊशे तीन अशा योजना होते, ते तुम्ही सविस्तर याच्यामधून पाहून घेऊ शकता. तर याच्यामधून जे काही तुम्हाला अजून अडचण असेल किंवा ही पी डी एफ फाईल तुम्हाला जर पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनल दिलेला आहे खाली मी, तेथून तुम्ही क्लिक करून हे पी डी एफ फाईल तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. इतरही तुमच्या मित्रमंडळीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.